नांदेडच्या माहूर येथे बॅनर लावून सर्वपक्षीय नेत्यांचा निषेध करण्यात आलाय. उद्या दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी बंजारा समाजाचे आराध्य दैवत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त आणि एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंतीनिमित्त काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीत डीजे वाजवण्यास प्रशासनाने परवानगी नाकारल्याने सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती आणि सार्वजनिक संत सेवालाल महाराज जन्मोत्सव समिती माहूरगड यांच्या वतीने मंगळवारी रात्री समाज माध्यमांवरील विविध समूहावर सर्वच राजकीय नेत्यांचे निषेध व्यक्त करणारे बॅनर प्रसारित करून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. तर आज बुधवारी सकाळी शहरात मुख्य भागात माहूर तालुक्यातील सर्व राजकीय नेत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली असे मजकूर लिहिलेले बॅनर लागल्याने या बॅनरची सर्वत्र चर्चा होत असून जो तो या बॅनर संदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त करतोय.